सर्वांना नमस्कार. Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक घडामोडी व शिक्षक भरती संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की सध्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचे इलेक्शन्स होते आणि याचा अडथळा हा शिक्षक भरतीच्या उर्वरित यादीवरती त्या ठिकाणी झालेला होता. परंतु निवडणूक आयोगाकडनं या संदर्भातली परवानगी राज्य सरकारने घेतलेली आहे आणि कालच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपण बघितलं की आ आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करून म्हणजे कुठलाही भंग होणार नाही याची काळजी घेऊन त्या ठिकाणी पुढील जे काही राऊंड असतील ते राऊंड लावण्यासंदर्भातली कारवाई ही आयुक्त कार्यालयातून त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामध्ये एक आनंदाची गोष्ट ही होती की कमीत कमी आता आचारसंहितेचा जो काही परिणाम होणार होता तर परवानगी दिल्यामुळं त्या ठिकाणी तो एक याद्या लावण्यासाठी त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. परंतु काही यूट्यूबवरती आणि अनेक जणांना असं सांगितलं की कन्वर्ट जे राऊंड आहेत, जे काही समांतर आरक्षणातले पदं होते ते पदं लावण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. तर मित्रांनो, परवानगी मिळालेली नाही आहे, एक लक्षात घ्या, कारण अनेक यूट्यूबवरती मी बघितलं, अनेक वेगवेगळ्या मेसेज ग्रुपवरती वाचण्यात आले. त्यामुळं हे जे काही गैरसमज आहे की परवानगी मिळाली आहे कन्व्हर्ट राऊंड लावण्यासाठी, तर परवानगी नाही मिळालेली आहे. कन्व्हर्ट राऊंडसाठी काय झालं ते सांगतो की जे प्रचलित शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार संबंधित विभागाची परवानगी घेऊन कन्व्हर्ट राऊंड लावण्यासाठीची जी परवानगी आहे ती दिलेली आहे. म्हणजे आता परवानगी कुठली लागणार आहे आपल्याला, तर त्या त्या संबंधित विभागाची परवानगी लागणार आहे. जसं आता माजी सैनिकच्या जागा ज्या आहेत त्या कन्व्हर्ट होण्यासाठी संबंधित समाज कल्याण म्हणजे सैनिक कल्याण जे आहे, सैनिक कल्याण यांची जी काही परवानगी लागते, यांची परवानगी असेल तर या ही परवानगी घेण्यासाठी आणि प्रचलित शासन निर्णयानुसार पुढील याद्या लावण्यासाठीची परवानगी शासनाने दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये माननीय उपसंचालक आयुक्त कार्यालय यांनी प्रत्यक्ष जाऊन त्या विभागाला भेट देऊन लवकरात लवकर परवानगी देण्यासाठीची चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं कदाचित लवकर ही पण परवानगी आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळं ही परवानगी मिळाल्यानंतरच पुढील जो कन्व्हर्ट राऊंड आहे तो कन्व्हर्ट राऊंड त्या ठिकाणी हे होणार आहे, कन्व्हर्ट राऊंड लागणार आहे. त्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील, प्रकल्प भूकंपग्रस्त असतील, कारण भूकंपग्रस्त जे आहेत भूकंपग्रस्तची लागण्यासा यादी लागण्यासाठी परत पुनर्वसनची परवानगी असेल. म्हणजे ह्या ज्या काही परवानगी असतील ह्या परवानग्या घेऊनच त्या ठिकाणी पुढील याद्या ज्या कन्व्हर्ट राऊंडच्या असतील त्या कन्व्हर्ट राऊंडच्या परवानग्या झाल्यानंतर पुढील यादी जी आहे ती यादी त्या ठिकाणी लागेल. त्यामुळं अनेक जण प्रश्न करतात की नेमकी यादी दोन चार दिवसात लागणार आहे का आठ दिवसात लागणार आहे का? तर मित्रांनो, याद्या ह्या जूनमध्ये शंभर टक्के लागतील, म्हणजे जूनच्या मध्ये केव्हाही याद्या लागू शकतात. कारण बघायचं झालं तर सध्या आयुक्त साहेब असतील, सचिव साहेब असतील, उपसचिव असतील, शालेय शिक्षण मंत्री असतील, हे सध्या जर्मनीच्या दौऱ्यावरती आहेत आणि ते पंधरा सतरा तारखेपर्यंत त्या ठिकाणी ते दौऱ्यावरती असल्यामुळं पुढील जे काही सतरा तारखेच्या नंतरच ही पुढील कारवाई त्या ठिकाणी होईल आणि तोपर्यंत बाकीच्या परवानग्यासुद्धा कन्व्हर्ट राऊंडला मिळतील आणि हे मिळाल्यानंतर पुढील यादी आहे ती यादी त्या ठिकाणी शासनाकडून तात्काळमध्ये जाहीर होईल. त्यामुळं जूनच्या आत ही श शंभर टक्के यादी लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे आणि यानंतर बाकीचे जे काही राऊंड्स असतील विथ इंटरव्ह्यूचे, हे विथ इंटरव्ह्यूचे राऊंडसुद्धा त्या ठिकाणी कार्यालयाच्या मार्फत आयुक्त कार्यालयाकडनं त्या ठिकाणी लागतील. शालेय शिक्षण विभागाचं असेल किंवा आयुक्त कार्यालयाचं असेल, खूप जलद गतीनं त्या ठिकाणी काम सुरू आहे आणि कुठलेही म्हणजे आता कुठलेही आपण निवेदन न देता कुठलाही पाठपुरावा न करता आयुक्त साहेब त्यांच्या पद्धतीनं फास्टमध्ये ते स्वतः काम त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळं निश्चितपणे पुढील याद्यासुद्धा आता लवकरात लवकर त्या ठिकाणी लागतील. काही अडथळे आहेत, जसं की काल मी सोलापूर जिल्हा परिषदला गेलेलो होतो, तिथे अडतीस जे उमेदवार होते त्यांना अपात्र त्या ठिकाणी तात्पुरतं गेलेलं आहे, ज्यामध्ये माध्यमाचा विषय आलेला होता, इन कन्नड माध्यम, उर्दू माध्यम. सांगलीमध्ये सुद्धा त्यांनी प्रस्त मार्गदर्शन मागवलं आहे, सोलापूरनं मागवलं आहे. तर हे ह्या ज्या काही राहिलेल्या म्हणजे थोड्याफार नियुक्त्या आहेत, ह्या नियुक्त्यासुद्धा त्या ठिकाणी लवकरात व्हाव्या किंवा ही परवानगी जी असेल किंवा मार्गदर्शन जे असेल ते आयुक्त कार्यालयातून लवकर जर गेलं तर राहिलेले हे जे उमेदवार आहेत ह्याही उमेदवाराला पुढील नियुक्त्या लवकरच मिळतील. कारण सोलापूरचं एकवीस तारखेला समुपदेशन आहे, त्यानंतर सव्वीस तारखेला जवळपास पु कोल्हापूरचं आहे. त्यामुळं बाकीचं राहिलेले जे काही जिल्हे आहेत ह्या जिल्ह्या जिल्ह्यालासुद्धा त्या ठिकाणी परवानगी मिळतील. बी एम सीचं झालेलं आहे, आता पुणे राहिले, त्यामुळं आता शेवटच्या काही जिल्हे आणि महानगरपालिका राहिल्यात. एवढं झाल्यानंतर ही भरती प्रक्रियेचा पहिला टप्पा हा यशस्वीपणे त्या ठिकाणी संपेल. जवळपास अकरा हजार उमेदवाराला नियुक्त्या मिळाल्या म्हणजे मिळतील आणि नंतर जे काही उर्वरित कन्व्हर्ट राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल, हे हे विथ रा विथ असेल किंवा कन्व्हर्ट राऊंड असतील, हे राऊंडसुद्धा लवकरात लवकर लागतील अशी आपण अपेक्षा करूया. आणि शंभर टक्के विधानसभा होण्याच्या आधी हे पूर्ण भरती प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण झालेली असेल. आशा करूया की ऑगस्टमध्ये टी ई टी आहे आणि टी ई टी झाल्यानंतर तिसरी टेटची जी तयारी असेल किंवा तिसरी टेट असेल, ही तिसरी टेटसुद्धा लवकरच शालेय शिक्षण विभागाकडनं काढल्या जाईल किंवा त्यांच्याकडनं काही हालचाली सुरू होतील, यासाठी सुद्धा निश्चितपणे प्रयत्न आपणही करायला पाहिजेत. आणि ही भरती झाल्यानंतर निश्चित पुन्हा संस्थेच्या जागा ह्यावेळेस खूप कमी आलेल्या आहेत, परंतु नेक्स्ट थर्ड टेटमध्ये संस्थेच्या जागासुद्धा त्या ठिकाणी जास्त येऊ शकतात. त्यामुळं थर्ड टेटला ह्या दोन याद्या लागल्यानंतर ज्यावेळेस बाकीच्या याद्या आहेत ही भरती प्रक्रिया झाल्यानंतर निश्चितपणे बाकीच्या लोकांनी प्रयत्न करावा. आता आम्ही शासकीय सेवेत असल्यामुळं तो प्रयत्न किंवा मर्यादा आमच्यावरती आलेल्या आहेत किंवा आम्हाला ते प्रयत्न करता येत नाही.
मित्रांनो, अनेक जण म्हणतात की मग सर तुमचं काम झालं, तुम्ही काम झाल्यामुळं आता आमच्याकडे लक्ष देत नाही. तर मित्रांनो, असं काही नाही आहे, कारण शासकीय सेवेत आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की स सरकारच्या विरोधामध्ये असेल किंवा जे वेळ असेल ते वेळ देता येत नाही आहे, कारण चौदा वर्षापर्यंत वेळ दिला आहे. आत्ताही अनेक गोष्टी ज्या आहेत करण्याचा प्रयत्न माझ्या पद्धतीनं मी करत असतो. भलेही वेळ आता पहिला जेवढा मी दिवस रात्र देतो तेवढा वेळ दे जरी देता येत म्हणजे देता नाही आला तरी निश्चितपणे भविष्यामध्ये प्रयत्न देण्यास प्रयत्न करण्यासाठी पुढील भरती असेल किंवा अडचणी असतील ते सोडवण्यासाठी निश्चितपणे माझ्या पद्धतीनं अजून काही करता येत असेल तर मी निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करेल. कारण उमेदवारांसाठी मी शेवटपर्यंत लढलेलो आहे आणि याही पुढे लढेल. फक्त काही अडचणी आहेत, त्या अडचणी सोडत सोडत तुमच्यासाठी वेळ देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल, एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि भरती प्रक्रिया ही इथून पुढे आता जलद गतीने होईल. आचारसंहितासुद्धा आचारसंहितेमध्ये आता परवानगी मिळालेली आहे आणि पुढील आचारसंहिता लागायच्या आत हे बाकी सर्व भरती प्रक्रिया त्या ठिकाणी आत्ता मला वाटते संपलेली असेल. त्यामुळं अनेक उमेदवार त्या भरतीकडे पुढील राहिलेल्या याद्याकडे कधी लागतील हे वाट पाहून आहेत. त्यामुळं कुठलीही चिंता करू नका आणि कुठलंही काळजी करू नका, कारण आयुक्त कार्यालयातून पुढील प्रक्रिया ही खूप जलद गतीने त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांचं काम योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. आपण सर्वांनी सहकार्य करून पुढील भरती प्रक्रिया ही लवकरात लवकर कशी होईल, टप्पे कसे होतील यासाठी निश्चितपणे प्रयत्न करावे. तुमचे जे काही कमेंट्स असतील किंवा जे तुम्हाला काही प्रश्न असतील तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. तुमच्या प्रश्नाचे उत्तरे निश्चित त्या कमेंट्समध्ये देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.